नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमधील राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढती कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. बारामती मतदारसंघ, अजित पवार गटाकडून स्वतः अजित पवार आणि शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार. इंदापूर मतदारसंघ, अजित पवार गटाकडून दत्तात्रय भरणे आणि शरद पवार गटाकडून हर्षवर्धन पाटील. कागल विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाकडून हसन मुश्रीफ आणि शरद पवार गटाकडून समरजित घाटगे. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाकडून दिलीप वळसे पाटील आणि शरद पवार गटाकडून देवदत्त निकम. मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाकडून नजीब मुल्ला आणि शरद पवार गटाकडून जितेंद्र आव्हाड. वडगाव शेरी मतदारसंघ, अजित पवार गटाकडून सुनील टिंगरे आणि शरद पवार गटाकडून बापूसाहेब पठारे. वसमत विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाकडून चंद्रकांत नवघरे आणि शरद पवार गटाकडून जयप्रकाश दांडेकर. हडपसर मतदारसंघ, अजित पवार गटाकडून चेतन तुपे आणि शरद पवार गटाकडून प्रशांत जगताप. चिपळूण विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाकडून शेखर कदम आणि शरद पवार गटाकडून प्रशांत यादव. कोपरगाव विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाकडून आशुतोष काळे आणि शरद पवार गटाकडून संदीप वरपे. उदगीर विधानसभा, अजित पवार गटाकडून संजय बनसोडे आणि शरद पवार गटाकडून सुधाकर भालेराव. नगर शहर विधानसभा, अजित पवार गटाकडून संग्राम जगताप आणि शरद पवार गटाकडून अभिषेक कळमकर. अहेरी विधानसभा, अजित पवार गटाकडून धर्मराव बाबा आत्राम आणि शरद पवार गटाकडून भाग्यश्री आत्राम. आणि जुन्नर विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाकडून अतुल बेनके आणि शरद पवार गटाकडून सत्यशील शेरकर. सुविचार: प्रयत्न हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.